हॅलो, नमस्कार, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा आनंदाचा जावो. हे बघा, इकडे गुड मॉर्निंग सर्वांना. इकडे तर आहे ताईनो सकाळचा टाईम आणि पूजा वगैरे झाली आहे. सध्या मी सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये की माझं पारायण चालू आहे, गुरुचरित्र पारायण. तर हा आहे दुसरा दिवस पारायणाचा आणि म्हणजे रविवारपासून पारायण चालू झालेलं आहे. तर हा आहे सोमवारचा व्हिडिओ. तर थोडासा लेट आहे येत आहे, कारण वेळ पण भेटत नाही आहे व्हिडिओ म्हणजे आपलं एडिट करायला त्याला, त्याच्यामुळे मग थोडासा उशीर झाला. तर सोमवारचा व्हिडिओ आहे हा. तर पारायणाचा हा आहे दुसरा दिवस. तर इकडे माझी पूजा वगैरे पारायण वाचून झालेलं आहे. आणि पारायण मी सकाळीच 4 वाजताच उठून वाचून घेते. नंतर कसं दिवसा मुलांना पण सुट्टी लागलेली आहे, तर दिवसभर घरी असतात, त्यांचं चालू असतं काही काही मधामधात हे दे ते दे, बोलणं बोलता येत नाही काय नाही. म्हणून मग मी सकाळी 3:30चा अलाराम लावून देत असते. 4पर्यंत उठायचं, आपलं आंघोळ वगैरे करायची, सगळ्या देवांची पूजा वगैरे करायची आणि लगेच वाचायला बसायचं. आणि गुरुचरित्र पारायण ते अध्याय झाले की लगेच बाकीची जी बाकीची सेवा असते ना, नित्यसेवा, ती पण मी लगेच करून घेते. मग कसं नंतर दुपारी परत करायचं काम नाही. जे संध्याकाळची सेवा असते तीच करते फक्त मग मी संध्याकाळी. बाकीची जी सकाळची सेवा आहे ती सगळी सेवा मी सकाळीच करून घेते. माझं 6पर्यंत सगळं होऊन जातं. वाचणं वगैरे सगळी सेवा, आरत्या वगैरे सगळं 6पर्यंत होऊन जातं. 4 ते 6 असं 2-3 तास मी 2-3 तासात करून घेत असते रोजची सेवा. आणि खरं आणि असं नाही खरं म्हणजे असं पूर्ण पूजा आरत्या वगैरे सगळं करायला मला कंप्लीट 2-3 तास लागतातच, कारण नुसतं वाचत नाही मी, सगळं एकदाच करून घेते. आणि नैवेद्य वगैरे मग आपला जेव्हा स्वयंपाक होईल तेव्हा ग्रंथाला नैवेद्य दाखवत असते. तर इकडे मला ना टिफिन बनवायचा होता, तर मग मी त्यांना बनवत होती भोपळा. तर मला तर काही भोपळा खायचा नव्हता, कारण पारायणात बरंचसं असं आहे की खाऊ न काही गोष्टी खायच्या काही नाही खायच्या. तर मग इकडे मी लसण ठेसून घेतलेला आहे आणि भोपळा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यांना टिफिनला आज भोपळाच द्यायचा होता. तर मग इकडे थोडासा लसण असा परतू दिला आणि भोपळा जो कट केला तो पाण्यात टाकला आणि छान अशी त्यांना भोपळ्याची भाजी बनवून द्यायची होती. आणि मला तर सोमवारच होता, तर त्याच्यामुळे सोमवाराला कसं मी शेंगदाणे याच्यामध्ये कसं पारायणामध्ये शेंगदाणे पण खाऊ नये, म्हणजे द्विदल धान्य पण खायचं नाही आणि शेंगदाणे पण नाही. आणि भगर तर सोमवार आहे तर मग सोमवाराला भगर खाऊ नये. सगळंच असं झालेलं आहे की काय खायचं, म्हणून मग मी काहीच केलं नाही. मला फराळाचं बरंचसं जमत नव्हतं, म्हणून मग मी थोडंसं उशिरा काय केलं, बटाटे उकडले, त्यामध्ये थोडंसं दूध घालून तेच खाल्लं, बटाटा आणि दूध. म्हणजे फराळा शेंगदाणे वगैरे जमत नसल्यामुळे मग.
फराळा बिना शेंगदाण्याचं तर काहीच जमत नाही. म्हणून मग मी आपलं साधं गोड गोडच खाल्लं. तिखट मीठ तर मग खाण्यातच नाही आलं. आणि त्यांचा टिफिन वगैरे भरून दिला. त्यांनी पपई खाल्ली. सकाळी फिरून आल्याच्यानंतर रोजची सवय आहे कोणतं तरी एक फ्रूट खायचं म्हणून. तर मग त्यांना लिंबू पाणी, मी पण लिंबू पाणी पिलं, असं नाही लिंबू जमतं त्यामध्ये, तर मग मी लिंबू पाणी पिलं. पारायणामध्ये जमतं लिंबू. आणि टिफिन वगैरे भरून दिला. आणि जे माझं बाकीची साफसफाई होती ना की किचन वाटा, किचन कटा आणि गॅसची शेगडी जे काय पुसायचं होतं ते सगळं मी पुसून घेतलं स्वच्छ असं. कारण स्वयंपाक झाल्याच्यानंतर पीठ आणि ते सांडलेलं खूप असतं आणि लगेच आपण पुसून घेतली ना हां किचनमधलं सगळं तर व्यवस्थित दिसतं आणि सगळं असं क्लीन दिसतं, राडा होत नाही काय नाही. आणि खरंच असं येता जाता आपण जर किचन कट्याकडे बघितलं ना, येता जाता आपल्याला पण असं मन प्रसन्न फ्रेश असं वाटतं. म्हणून मी स्वयंपाक झाल्याच्यानंतर एक कपडा मारूनच घेत असते. परत नंतर का पुसणं होईना भांडे झाल्याच्यानंतर. पण मी सकाळी पोळ्या झाल्या आपल्या चपात्या करून घेतल्या ना, तिथं जेवढं पीठ असतं तेवढं हे सांडलेलं असतं ना ते सगळं मी एकदा पुसून घेत असते. नंतर बाकीचं टिफिन वगैरे सगळं भरून देत असते. आणि परत नंतर का पुसणं होईना, कारण आपण परत त्या तिथे वस्तू ठेवतो, टिफिन भरून द्यावा लागतो, तर मग ते सगळं टिफिनला त्याला पीठ वगैरे चिटकतं, खूप राडा होतो. त्याच्यामुळे मी सकाळी एकदा हात मारून घेत असते लगेच. आणि इकडे व्यवस्थित असं क्लीन झालं आणि कसं एकदा त्यांचं आवरून दिलं, त्यांना ते ऑफिसला गेल्याच्यानंतर मग बाकीचं आपलं घर झाडणं, बाकीचं जे काय असतं सकाळचं काम ते सगळं मी नंतर करत असते. तर इकडे माझे भांडे वगैरे सगळे तसेच होते लावायचे, तर मी इकडे सगळे भांडे लावून घेत आहे आणि तिथलचे व्यवस्थित. कारण संध्याकाळच्या टायमाला कसं आपण कोणतं भांडं कुठं कसं पण करतो आणि भरपूर भांडे पडतात, तर मग सगळे व्यवस्थित जिथले तिथं भांडे लावून दिले ना मग आपल्याला पण जिथले तिथं जी वस्तू ठेवून दिलेली असली ना ती लवकर सापडती, सगळा असा गोंधळ होत नाही. म्हणून मग मी सगळं असे व्यवस्थित इथे भांडे लावून दिले. आणि सकाळच्या वेळेस हे बघा इकडे असं मस्त सूर्याचा प्रकाश येतो आतमध्ये, सूर्यकिरण किती छान पडतात. हिवाळ्यामध्ये पण असे आतमध्ये येतात आणि आता तर उन्हाळा आहे तर खूप लांबपर्यंत येतात, पण आता उन्हाळ्याचं ऊन कसं कडक लागतं, हिवाळ्याचं ऊन कसं आपल्याला असं उन्हामध्ये थोडंसं बसा वाटतं, पण आता उन्हाळा आहे तर थोडंसं कडक लागतं. पण घरामध्ये किचनमध्ये या दरवाज्यातून पाठीमागे आम्हाला थोडंसं तरी ऊन येतं, सकाळी सूर्यप्रकाश येतो छान. आणि सगळे भांडे वगैरे सगळे व्यवस्थित ठेवलं. थोडासा बाजार आणला होता रात्री, तो पण लावून दिला, कारण रात्री मी लावला नाही. फ्रीजमध्ये जे काय ठेवायचं ते ठेवलं. आणि इकडे लगेच आली होती सोफे वगैरे झटकायला, कारण आता मुलांना सुट्टी असल्यामुळे तर असं तर घर तर सगळ्यांचंच होणार आहे, असं नाही की सगळं घर व्यवस्थित राहणार दिवसभर.
तिथंच कसं मुलांचं दिवसभर TV बघतात, हे बघतात, तर थोडाफार राडा, धूळ आणि आता उन्हाळा लागल्यामुळे एवढी धूळ येते, म्हणजे असं कचकच लागतं आहे सगळं. हातापाया म्हणजे असं आपण हात ठेवला कुठं पण तर कचकच. जेव्हापर्यंत झाडत नाही, पुसून घेत नाही, तोपर्यंत असं घरामध्ये फ्रेश पण वाटत नाही. धूळ येते त्याच्यामुळे. उन्हाळ्याची कसं तेव्हाच धूळ येते, माती उडती त्याच्यामुळे. इकडे मी सगळं सोफे वगैरे झटकून घेतलं, कारण सोफ्याच्या कवर मी आत्ता धुतल्या होत्या पारायणाला बसायच्या अगोदर. सोफ्याच्या कवर ते सगळं आपलं व्यवस्थित धुवून ठेवलं होतं. त्याच्यामुळे मला तर आता सध्या सोफ्याच्या कवर धुवायची आवश्यकता नाही आहे. मग मी फक्त इकडे <clears throat> झटकून घेतल्या सगळ्या व्यवस्थित आणि जे काय आहे कचरा वगैरे तिथलचं झाडून वगैरे घेतलं स्टँडच्या तिकडून, कारण त्या स्टँडवरती पण घेतलं मी ते स्टँड ऑनलाईन. ते छोटे छोटे फ्लॉवर पण आहे, पण धूळ एवढी बसते त्याच्यावरती, रोज पुसावं लागत आहे. उन्हाळा असल्यामुळे त्याच्यावरती अशी लगे अक्षरशः दिसते आपल्याला बोट त्याच्यावरती धूळ, त्याच्यामुळे ते रोज पुसून घ्यावं लागत आहे मला. आणि इकडे सोफे वगैरे सरकून मी काय केलं, सगळं झाडून वगैरे केलं. आणि मी साफसफाई काय करत असते नंतर उशिरा करते, कारण माझं सकाळी मी फक्त देवाच्या रूममध्ये आणि किचन एकदा एक झाडू फिरून घेते आणि आपलं पारायण वाचून घ्यायचं, सकाळी पूजा वगैरे करायची आणि त्याच्यानंतर सगळे घरं झाडून फरशी वगैरे पुसते, कारण एवढ्या सकाळी 4 वाजता तर होत नाही पुसणं झाडणं वगैरे, कारण एवढ्या सकाळी सगळे झोपलेले तर असतात 4 वाजता, पण होतच नाही आपल्याला कसं ते करून घ्यायचं पडतं, कारण त्याला भरपूर वेळ लागतो. त्याच्यामुळं मग मी दरवाजा पण उघडत नाही सकाळी, फक्त आंघोळ वगैरे करून लगेच वाचायला बसती आणि सगळं झाल्याच्यानंतर मग दरवाजामध्ये रांगोळ काढणं, झाडणं, थोडं 7-8 वाजता मग मी तसं करते. तुळशीला पण पाणी उशिराच घालते आपण, अगोदर ती मी सेवा करून घेत असते, कारण असं एवढ्या सकाळी कुठं 4 वाजता आपण घर झाडायचं, फरशी पुसायची, मग त्याच्यातच 2-3 तास जातात. मग परत आपलं वाचणं होत नाही, त्यांचा टिफिन द्यावा लागतो, मग त्याच्यामुळं मग मी सगळं सकाळीच लवकर बनवून घेत असते. आणि इकडे आहे हा संध्याकाळचा टाईम, 3-4च्या दरम्यानचा टाईम आहे हा. आणि इकडे मी ना चिवडा बनवून ठेवायचा होता मला इथे मुरमुऱ्याचा, तर इकडे मी अगोदर ज्वारीचे जे मुरमुरे भेटतात ना, डीमार्टमध्ये भेटतात ते सगळे मुरमुरे, ते भाजून घेतले. आणि इकडे हे जे आहे ना, हे बाजरीचे मुरमुरे आहे, तर ते भाजून घेत आहेत छान असे आणि थोडेसे असे कडक होऊ दिले. आणि त्याच्यानंतर आपले जे आपले नेहमी साधे मुरमुरे असतात तांदळाचे, ते भाजून घेतलेले आहे. आणि त्याचा फक्त मुरमुऱ्याचा चिवडा त्यांच्यासाठी बनवायचा आहे, कारण त्यामध्ये तेलकट वगैरे शेव वगैरे ते काहीच खात नाही त्याच्यामुळे. आणि थोडीशी हिरवी मिरची, कढीपत्ता, बस एवढंच, दुसरं काहीच नाही घालायचं त्यामध्ये. तर हे बघा, हिरवी मिरची छानशी तळायला टाकली मी, छान थोडीशी लालसर होऊ द्यायची. कढीपत्ता पण घेतलेला आहे आणि मनुके मग काजू टाकायचे होते, पण मनुके राहिले नव्हते, तर मग म्हटलं एखाद दिवशी आपण त्यामध्ये तळून टाकून देऊन डब्यामध्येच मी सगळं एकत्र मिक्स केला, म्हणजे मोठं पातेलं नाही, थोडं घेतलं काही नाही, तर त्याचमध्ये सगळं असं मीठ टाकून छान असं मिक्स करून घेतला आणि खरंच चवीला खूप छान झाला. आणि आता मला कसं पारायण असल्यामुळे मी तर काही खाऊ नाही होती शकत, कारण ती तांदळाची वस्तू आहे, बाजरी ज्वारी असल्यामुळे मी नाही खात. बाय बाय सर्वांना.